S9TVNEWSशेंदुर्णी येथे अखंड हरिनाम सप्ताहासह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी येथे श्रीराम नवमी निमित्ताने वैकुंठवासी हरिभक्त पारायण मास्तर बाबा खायदे व परमपूज्य कृष्णानंदजी महाराज उर्फ बाजीराव स्वामी वैकुंठवासी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली बाबा खायदे यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज कोल्हे, हरिभक्त पारायण नामदेव महाराज बोगीर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ झाला असून यानिमित्त रोज काकडा आरती, हरिपाठ व रात्री नामांकित कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. या उत्सवानिमित्त गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून सप्ताहाचे हे 13वे वर्ष असून उत्सव यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ एकजुटीने सहभागी झाले आहेत. या पारायण सोहळ्यानिमित्त हरिभक्त पारायण अविनाश महाराज दातर्ती, हरिभक्त पारायण जयेश महाराज वागाडीह, हरिभक्त पारायण नामदेव महाराज बोगीर, हरिभक्त पारायण समाधान महाराज रिंगणगावकर, हरिभक्त पारायण अशोक महाराज सत्रे, हरिभक्त पारायण परिमल महाराज सटाणा, हरिभक्त पारायण योगेश महाराज तरवाडे, काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण लीलाधर महाराज शिंदे यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला असून शनिवार रोजी सप्ताहाची सांगता झाली. महाप्रसादाचे आयोजन हरिभक्त पारायण निंबा महाराज शिंदे यांनी केले. या पारायण सोहळ्यामध्ये गावातील तरुणांसह व महिलांनी सक्रिय सहभाग घेतल्याने गावात हरिपाठ यशस्वी होत असून यामध्ये गावातील चिमुकले सक्रिय सहभाग घेत असल्याने त्यांच्या मनावर धार्मिकतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. हरिपाठ सुरू होण्यापूर्वी भाविकांसह महिला, गावातील बालके आवर्जून उपस्थित होती. चिमुकले रंगले हरिपाठ. गेल्या 13 वर्षापासून श्रीरामनवमी ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण यामुळे गावातील वयोवृद्ध तरुण महिलांना आता चिमुकलेही हरिपाठात रमले आहेत. यामुळे हरिपाठ सुरू होण्यापूर्वी चिमुकल्यांची तिथे गर्दी सुरू होते. हातात टाळ घेऊन स्वतःहून हरिपाठात सक्रिय सहभाग घेतात, हेच या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.